हॅलो नमस्कार. आणि बघा आज आहे मंगळवार आणि तुमच्या दादांनी आम्ही ठरवलं होतं की मला मंगळवारी देवीला बाहेर फिरायला घेऊन जाणार आहे. तर आता मी चालले आहेत बाहेर आणि अशी रेडी झाली आहे. लांब जायचं आहे बरं का आम्हाला. ड्रेस घालायचा होता पण म्हटलं नको, आपल्याला देवीला जायचं आहे तर साडीच घालूया. आणि तुम्हाला माझं पूर्ण लुक पण दाखवते मी. आणि देवाच्या पाया वगैरे पडते. आणि ना घरातून जाताना बाहेर ना नेहमी देवाच्या पाया वगैरे पडायचं आणि आशीर्वाद घ्यायचं की देवानं म्हणा तुम्ही आम्हाला आमच्या प्रवासात तुम्ही आमच्यासोबत चला आणि आमच्यासोबत सुखरूप आम्हाला घरी येऊ द्या. आणि तर आता मी देवाच्या पाया वगैरे पडते. आणि बाकीचं सगळं म्हणजे काम वगैरे काही आवरले, काही राहिले, थोडेसे जेवलेले भांडे राहिलेले आणि कपडे राहिलेले तर ते आले धू. तर हे बघा दीदी हाय म्हण बा, हाय. हे बघा दीदीची अशी तयार झाली आहे. आणि ना तर बघा मी अशी दिसतेय आणि मस्त अशी छान अशी नाही का चंद्रकोर साडी घातली आहे, चंद्रकोरची टिकली लावलेली आहे. आणि आता देवांच्या पाया पडते मी.
दिवा चालूच ठेवायचा.
राहू दे. आणि देवांना म्हणा आमच्या सोबत चला, आम्हाला सुखरूप घरी येऊ द्या. आणि आता तुम्हाला एका हा बाकीचं काम वगैरे सगळं आले रस्ते मी तुम्हाला चालेल दाखवतो. दीदी पप्पाला त्यांना दाखव, मी तर गॅसचं बटन बंद करते. बघा अशी कानातले घातले मी, छान भारी वाटतात का सांगा. हे बघा अशी कानातले आहे. आणि साडी घातली मी. ही साडी मी ना लग्नात पण घातली होती, माझ्या पुतण्याचं लग्न होतं तेव्हा, पण तुम्हाला ती मला दाखवता आली नाही. मग तुमच्या दादांचे दाखवते. रुमाल आण ग दादू. बघा हिरो
चावी आण मला गाडीची.
हाय म्हणा. आपले फुलं बघ सुकलंय, खूप काळ्या आल्या आहेत गुलाबाला. छोटी छोटी गुलाब आहे, पहिली मोठी मोठी यायची.
काय करते तिथे? काय करते?
पाण्याची बॉटल घेतल्या का?
सगळं घेतले ते काय?
ए दादू मला दाखव रे असं फुल मागून दाखव, उजेडात भारी वाटतंय पप्पाला आणि मला. गुलाब लावले मी बघ देवापुढचं. मोठीचं सामान कुठे?
सगळे घेतलं राहतं.
इकडे बघ दाद्या, इकडे इकडे असं उभं राह. <laughs> हा काय दिसते दादू?
तिकडे बघ ना, तिकडे पहिलं कसं काय दिसत.
समोर बघ ना, त्याचे डोळे होऊन येत असन.
त्याला किती बघ बरं.
नाही नाही, बोल. माझे लोडू, माझे गोलू, माझे पिल्लू, माझे सोनू.
नाही ते तुझी गाडी तुझ्या सोपं राहतं तुझं बघ.
ऐक ना तू.
हां बोल.
ते बंद कर.
नाही.
नाही, मी नाही बोलणार.
<laughs> अरे तू एवढा हँडसम दिसतोय.
ते बंद करा आधी.
तर या बघा घर में चुहा काय म्हणते हो, काय म्हणते ती, काय घरात काय आपण म्हणतो सगळ्या गावात धुंडलं, काय म्हणते त्याला ती म्हण आहे ना, चावीची झाली ना आता काहीतरी,
हा काय मला नाही माहित,
बगल में काय
मला नाही माहित, मला नाही माहित दर्दी.
मग सांगा म्हणायला आपण. चावी ह्यांच्या जवळ दीदी अख्खं घरभर शोधत होती, कोणती म्हणे नक्की सांगा.
ती गोरी होती. ते बगल में ढिंडोरा गाव पिंडोरा ते
ए तू लावून राव इथं मला
हा बगल में छोरा गाव में ढिंडोरा.
कशाला ना तू केलं राव
चष्मा काय दिसतोय मला. वळव गाडी दिदू, चल पुढं थोडीशी.
तुला इकडून जायचं आपलं. अरे इकडून जायचं, इकडून नाही यायचं काम बस रे तू.
आणि आपली दीदी बघा गाडी चालवतीये. दीदी आणि दादू एका गाडीवर आणि तुमचे दादा आणि मी एका गाडीवर आहे. आणि थोडंसं पुढे गेल्याच्या नंतर दादा, दीदी, मुलं आणि मी एकटी गाडी चालवते. म्हणजे असं आलटून पलटून अशी आम्ही गाडी चालवतो. मला जास्त गाडी येत नाही. दीदीचं कसं लहानपणापासून जास्त हात बसलेला आहे गाडीला. ती 7वी 8वीपासून गाडी चालवते, त्यामुळे तिला चांगली गाडी येते आणि एकदम व्यवस्थित गाडी चालवते ती. आणि आमचं लक्ष असतं एकदम हळूहळू सावकाश गेलो आहे. व्हिडिओ थोडा स्पीडमध्ये घेतलेला आहे मी. आणि बघा पावसाचं वातावरण बाहेर हिरवंगार, निसर्ग इतका छान दिसतोय ना. आणि असं निसर्गामध्ये फिरायला नक्कीच आवडतं सगळ्याला, मला तर खूप आवडतं. आणि मग हाय बघ किती छान वाटतंय, इतका छान मोसम आहे. हे बघा गाडी
ते जातोच घे ना मग. डोळ्यात एवढी घाण जाती ते वर डोळ्यात.
थांबलोय बघा इथं आम्ही, किती हिरवंगार दिसतंय पावसाळ्याचं.
बघू रे चष्मा.
दादूच्या चष्म्यातून बघा ना कसं दिसत, पाहि ना कसं दिसतो दादूच्या चष्म्यातून चांगलं दिसतं.
दादू तू तो घे चष्मा घडी भर तुला.
काही नाही लावून त्याला ते बुरकत दिसते.
हा
मी दीदीचा पण लावून बघितलं, ते बुरकत दिसते. जाऊन दे, मी आता बरोबर लावी.
लय भारी मोसम आहे, इतकं छान वाटतंय ना. तर खरं कुलदैवत हे आपलं तुळजापूरला आहे, पण जे आम्ही जिथं चाललो आहे ना तर तिथंसुद्धा त्या देवीचं जे ठाणं आहे ते आहे तुळजापूरच्या आईचंच आहे ठाणं. आणि मग म्हटलं तिथं नाही जाणं झालं तिथं जाऊया, कारण माझी सासूबाई त्या पण तिथं जायच्या, माझ्या जाऊबाई पण तिथंच जातात.
आणि तुळजापूरला जायला कसं आहे की 5-6 हजार रुपये खर्च येतो आणि आपली सध्या तेवढी परिस्थिती नाही आहे. तर मग त्यामुळं म्हटलं चला. आणि इथंसुद्धा आमचं जण म्हणजे माझ्या लग्नाला जवळजवळ 17-18 वर्ष झाले आणि त्यातून आता आम्ही पहिल्यांदाच चाललो आहेत बघा. आणि म्हणजे असं आहे, म्हणजे देवीनं आपण म्हणतो ना बोलावल्याशिवाय जाणं होत नाही, तसं झालं. आम्हाला काही देवीनं अजून बोलावलं नाही. तसं पाहिलं ना तर वर्षातून एकदा आपल्या जी कुलदेवी असतो, कुलदेवता असतो, त्यांना आपण जायलाच हवं आणि त्यांच्या सवासणी वगैरे सगळं घातल्या पाहिजे. पण ह्या आमच्या जे झाल्या नाही, त्यामुळे जे आपल्याला अडीअडचणी वगैरे काय येतात ना ते आपल्याला समजून येत नाही. आपल्याला असं वाटतं आपलं असं, आपल्या मागं असं का, आपल्या मागं तसं का, बऱ्याच काही गोष्टी असतात, पण त्या मागंसुद्धा खूप काही तथ्य असतं, पण ते आपल्याला माहीत नसतं ना. आपण त्या गोष्टी माहिती असतं तरी आपण त्या गोष्टी इग्नोर करतो, असं आहे. तसंच आमच्या बाबतीतच झालं. पण मी तुमच्या दादांना म्हटलं नाही चला आज जाऊच म्हटलं आपण, कोणती परिस्थिती असो मंगळवार पण आहे आणि जाऊ म्हटलं आज देवीला पायाच पडून येऊ. आणि अवघे तुम्हाला सांगते 1000 रुपयामध्ये आम्ही जाऊन रिटर्नसुद्धा येऊ, एवढाच खर्च होता, तरी आमच्या ज्याने जाणं होत नव्हतं. म्हणजे बघा अडीअडचणी असतात, ते काहीतरी आपल्याला असतं, म्हणजे आपले नाही का आपल्याला ते जाणं होत नाही आपल्याच्याने. तर मी ह्यावेळेस ठरवलंच होतं. आणि निसर्ग तितका सुंदर दिसत होता का बघा ना, हा पांढरीच्या पुलावरचा जो घाट आहे ना बघा, काय हिरवागार दिसत आहे ना, इतकं छान वाटत होतं का बस. आणि मी तुमच्या दादाला सांगितलेलंच होतं की आज आपल्याला देवीला जायचं आणि देवीचं दर्शन घ्यायचं. आणि मुलांना घेतलं तशी रिक्षा वगैरे करून गेलो असतो आम्ही, पण नको म्हटलं गाडीवर फिरण्याचा आनंदच वेगळा असतो. ही शिवनेरी भेळ आहे बघा, ही भेळ आम्ही खात असतो कायम आल्यावर, आज नाही खाणार पण. आणि तिथून घोडेगाव आहे बघा, घोडेगावातून पुढे जर वळलं ना तर जवळजवळ 10-1 किलोमीटर चांदा आहे, चांद्याच्या पुढे एक फत्तेपूर गाव आहे. आणि तिथून पुढं जर गेलं ना तर त्या देवीकडं रांजणगावची देवी आहे, तिकडं रस्ता जातो. आणि तिकडं सगळ्या ज्या क्लिप आहे ना मी शॉर्ट शॉर्ट दाखवल्या आहे बघा. तर हा जो रस्ता आहे ना हा चांद्याकडे जातोय. आणि इथं गाडी मी घेतली कारण इथं काय झालं माहिती आहे का, जास्त गाडी रहदारी नाही आहे आणि आपलं सिंगल असं गावाकडे साधा रस्ता असतो ना तसा रस्ता आहे, हायवे वगैरे नव्हता. तर तुमचे दादा मला म्हटले तू चलव आता इथं गाडी. आणि बघा मी गाडी कशी चालवत आहे, तरी पण मला काय होतं माहिती आहे का, जास्त रहदारी जास्त गाड्या बघितल्या आणि मी थोडी हायपर होते, अशी घाबरल्यावानी होते आणि सारखं ब्रेक वगैरे दाबत असे, जास्त हातात गाडी नाही ना माझ्या, त्याच्यामुळं. तर हळूहळू होईन प्रॅक्टिसने धड मी चालवायला. तर ह्या बघा इथं आलो आहेत आम्ही. हे बघा इथं तुमचे दादा शिकलेले आहेत
5वी ते 12वी.
5वी ते 12. कसं चालवली गाडी मग?
शिकायला आले. आणि तुम्ही कुठे राहायचे?
हा, तिथलं होतं लय लांब, जायचं का नाही?
एवढं लांब इकडे यायचे?
नाही आलेलो आपण इकडं, मला माहिती आहे ना, आपण नाही आलेलो इकडं. झाड बघ किती छान.
कुठे? हा.
जवळून घ्यायची टाका. खाऊ बाजूला एक मिनिट.
पाहून बसलो.
पप्पा, ते नाही का, ते डब्बा नाही का प्लास्टिकचं, ते ताटत.
त्याला मी सहज विचारलं, म्हणलं काय नाव आहे तुमचं, म्हणलं इथं
अरे त्याच्यात बसले ते झाकून.
झाकून मग बरोबर कोणी खायला नाही पाहिजे.
कसं खाऊ?
दादू इकडे बाय,
पलीकडून येते बिस्किट, तिकडून जा ना पलीकडून.
इकडे ये ना दिदू.
द्यायचं का तेवढं पण?
द्या त्याला.
आपण खातो ना. मी देऊ का? माझी नाही.
येईन धावून ते अंगावर.
चमचा नाही यायचं.
धरा काढा.
टाकते ना मी.
सगळीकडं अजून पुढं
असंच खाऊ का?
नाही ते इकडून जा. बस दादूला राहून दोन्ही खायचे का तुला?
नको.
दे द्या मग. यात काय नाही झालं तुझे बस.
त्याला काटा आला.
जर मग पोट भर ना.
ओ जाऊ दे, मी कशी गाडी चालवली.
कोणी पाहिजे
<laughs> दोघं म्हणे मी ताट नाही बसत. नाही बसत का? आता तसंच वाटतं तब्येत आहे माझी, त्याच्यामुळं मी ताट बसले तरी.
मला लस्सी घ्यायची.
तू ये ना, बोल नको आता. चल आपल्याला अजून येताना घेऊ.
म्हणणार होतं लस्सी घ्या.
पॉलिसी पाडला ए 2.25 वाजले.
चला चला,
5 5 5 5. चल बस.
अजून चार.
अंबा मग रे.
तुमच्या दादांची शाळा गेले नाही आज, मी शिक्षकांना भेटले. कोणी बांधकाम केलंय?
आम्ही व्हायचो शाळेतले पोरं सगळे.
हा ना, हा.
इटा वाळू.
हे तुमच्या दादा लहानपणी गेलेले इथं, तुमच्या दादांच्या ह्या गावात चांदा. आणि ती जी शाळा बघितली ना, ती तुमच्या दादांची शाळा होती, जिथं तुमचे दादा शिकले. आणि अगोदर पत्र्याची शाळा होती. ती शाळेचं बांधकाम जे आहे ना, म्हणजे पहिलं कसं होतं, शाळेतली मुलंच विटा वाहू लागन, काही शिक्षकांना कामगारांना मदत करू लागायची ना, अशी ती शाळा बांधलेली आहे बघा. तुमच्या दादांना मी म्हटलं चला तुम्ही शिक्षकांना भेटा, पण नाही म्हटले
घरी जायचं का?
मग कुठे?
ते.
हा पप्पा,
हे बघा आलो आहेत आम्ही, पोचलो देवीला. आणि इथं असं आजूबाजूला खूप सारे देवी, तिकडे एक मंदिर आहे.
पप्पा,
हा असं वातावरण इथं.
आपण गेलो दिवसातून
आणि हे बघ, हे तुळजाभवानी आई मंदिर प्रवेशद्वार.
तरच घेऊ आपण.
हा, येऊ आपल्या रस्ता लांब लांब.
आणि अजून नाही पोहोचलो नाही, ते दादूचं खायचं काम विचार चालू आहे.
काय घ्यायचं?
काय घ्यायचं दादू?
गाडीच लागा ना. प्यायचा नाही तर लस्सी घ्या.
तू उतर ना, तू कटाळा नाही आला.
गाडीच मम्मी नाही पप्पा, ऐका ना
हम्म.
लई लई ऊन पडले का अगदी ते.
पप्पा. पप्पा.
हिमालय ॲडन करत होते अरे तुमच्यासोबतच.
<laughs> यांनी ॲडव्हान्स केलं ना धर.
ती करू चिमकड घ्यायची, हात सोडायची.
हा का? हात कधी सोडला रे?
हे बघ यांचे भांडण.
मग अशी आत्ताच आत्ताच आत्ताच
काहीतरी खोटं बोलतो. बघू पप्पा पाणी.
हे अशी कोणाचे लेकर असे असतात
खोटं बोल.
उतर ना तू खाली एकदा.
सांगा बर.
ह्यासारखं नाही ना. अरे बाई, तू बसले.
तुला गाडीवर सगळं द्यायचं गोष्टी.
दादू, अशी भांडण नाही करू तू.
हा. तिला सांग.
इकडे शिराळे आणि तिकडं ऊन. <laughs> दीदी बघ इकडे सावली आणि तिकडं ऊन.
गाडी धरायला बाटली घेतली.
हे बघा, आज तरी गाडी पण चालवली मी आज. <laughs> आज जाताना मीच नेणार आहे गाडी.
हा.
इथं असं ना, एका ते इथं. येत होती तिकडच्या देवीला लागून तिथे. अहो असं नसतं. चला आता आलो आहे आम्ही देवीला.
तुला आहे नाही.
नारळ सगळं आणलंय.
सगळं आणलं आम्ही आता. माहीतच नाही म्हणजे इथं राहत आहे नाही राहत आहे.
करून नाही ते. आणि आतमध्ये दुसऱ्यांची पूजा चालू होती, त्यामुळे तुमचे दादा आणि मी तर थोडीशी थांबली म्हटलं आणि त्यांची झाल्याच्या नंतर आपण निवांत पूजा करूया.
लावलं मी.
अंगारा.
तेच इथंच काय पलीकडून का जायला आतमधून? दोन्ही हाताने पाया पड जरा व्यवस्थित. तिथे पड पाया पडून.
पड ना अजून, थांब ना तशी. इथं खाली डोकं टेक. हम्म. हम्म. हे कोणतं मंदिर आहे?
काय नाही, ते देवीचे आपण पाया पडायचं फक्त देवीच्या आतमध्ये जाऊन. हे देऊ ते खणन देवा इथंच.
नाही, तिकडे वाहू ना.
तिकडे आता हाय काय वाथे नाही वाथे देवीला कोणची इथं हाय म्हणून म्हणतोय. सगळीकडेच वा म्हणा. यात्रेला लावून घ्या तिकडे.
तू तिकडे जाय, मी येते इकडे.
आले थांब.
हे बघा, आपलं झालं आहे इथं दर्शन छान असं देवीचं. गर्दी नाही, काहीच नाही आणि हा खूप असं छान मंदिराचं परिसर आहे. बघा, तुम्हाला कळस दर्शन, देवीचं दर्शन सगळं दिलेलं आहे फोनमध्ये. बघा, तुमचे दादा इथं असं शेत आहे वगैरे, छान वाटतं. आणि अजून खूप देवीचे दर्शन घेतलेलं आहे, तर ते तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये सगळे बघायला भेटणार आहे. आणि आजचा blog आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या.